शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, रामटेक तालुक्यात डीएपी खताची टंचाई, शेतकऱ्यांना पर्यायी खताचा वापर करण्याचा सल्ला. पुढले मोठे बातमी निघते, एवढ्या आपत्ती येऊनही विमा कंपन्यांनी पन्नास हजार कोटी कमावले, या घोटाळ्याला सरकार जबाबदार, राजू शेट्टींचा प्रहार. पुढली मोठी बातमी निघते, बार्शीत पीक विम्यासाठी शेतकरी संघटना आक्रमक, विमा कंपनीच्या ऑफिसची तोडफोड. पुढले मोठे बातमी निघते, विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज, तर राज्यात काही भागात पावसासाठी पोषक हवामान. पुढली मोठी बातमी निघते, महावितरणकडून थकीत वीज बिलाची वसुली सुरू, शेतकऱ्यांची ऐन खरीपात कोंडी. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे सातशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्रावर नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना कांदा चाळीचे सुधारित मापदंडानुसार अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टी अनुदान वाटपाची मराठवाड्यात सर्वच जिल्ह्यात चौकशी, विभागीय आयुक्तांचे सुधारित आदेश. पुढली मोठी बातमी निघते, सरकारी अधिकाऱ्यांना आता सत्तरीपर्यंत करता येणार काम, राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, सर्व शासकीय कार्यालयात डिसेंबरपर्यंत सौर ऊर्जा वापर, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, मुलुंडमध्ये मनसे शिवसैनिकामध्ये मनोमिलन, राज आणि उद्धव यांच्या युतीचे पोस्टर झळकले. पुढली मोठी बातमी निघते, नुकसान झालेल्या शेतीमालाचे पंचनामे करून तात्काळ मदत करा, राज्य सरकारचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.